थांबा, ऑब्जेक्शन घेतील.
ऑलरेडी 4-5 वर्षांचा उशीर झाला आहे, तर हे घेणं उशीर.
बघा, एक महत्वाचं आहे की निवडणूक अर्थात सगळ्यांनाच पाहिजे, पण निवडणुका ज्या होतील त्या पारदर्शक झाल्या पाहिजेत आणि ज्याला आपण फ्री अँड फेअर इलेक्शन्स बोलतो तशा झाल्या पाहिजेत. आत्ताची जी यादी आहे, जे आपण ऐकलं असेल सगळ्या नेत्यांना, अनेक मतदारसंघांमध्ये जे घोळ झालेले आहेत किंवा घोळ करून ठेवलेले आहेत, कधी दुबार मतदार, कधी तिबार मतदार, काही काही तर आपण पाहतोय 0 नंबरची घरं आहेत, कुठे ॲड्रेस नाही आहे, कुठे फोटो नाही आहे. ही यादी प्युरिफाय होणं गरजेचं आहे, ही यादी स्वच्छ होणं गरजेचं आहे, डेटा क्लिनिंग होणं गरजेचं आहे. आणि हे जेवढं काम आम्हाला 8 दिवसात करायला सांगितलं, तेवढंच कर्तव्य हे निवडणूक आयोगाचं आहे, जी निवडणूक आयोग आपल्या निवडणूक घेण्यासाठी जबाबदार आहे.
पुराव्यासहित आरोप करून सुद्धा काल निवडणूक आयोगाचं म्हणणं आहे की विधानसभेला जी मतदार यादी होती तीच आम्ही स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी
हेच आम्ही तर सांगतोय. बरं, दुसरं म्हणजे 1 जुलै 2025 पर्यंतची जी आता त्यांनी डेडलाईन ठेवलेली आहे, जर 1 जुलै नंतर कोणी 18 वर्षाचं झालं, त्यांनी त्यांच्या शहराच्या मतदारसंघात मतदान करू नये का? जिल्हा परिषदमध्ये करू नये का? मग हा कुठचा न्याय झाला? आत्तापर्यंत आपण पाहत होतो, लोकसभा असेल निवडणूक किंवा विधानसभेची निवडणूक असेल, नॉमिनेशन होईपर्यंत तुम्ही मतदार म्हणून नोंदणी तरी करू शकता. आता नोंदणी करू शकता किंवा आम्ही काही चुकीचं दाखवलं तरी ते डिलीट होणार आहेत का? बरं, आम्ही प्रत्येक जण म्हणजे अगदी राहुल गांधींपासून एकदम गल्लीतले नेते पण आम्ही दाखवतो त्यांना की सगळीकडेच तुम्ही घोळ घालून ठेवलेला आहे. हा मुद्दाम घातलेला आहे, तर मग तुम्ही जे करताय ते तुमच्या परीने तुम्ही पाहता योग्य आहे, पण हे देशाच्या हिताचं नाही आहे. आणि हेच आम्ही सांगतोय की लोकशाही जर जपायची असेल, जर खरोखर निवडणुका कोणी जिंकू शकतं, कोणी हरू शकतं ना, पण निवडणुका ज्या घेताय तुम्ही त्या फ्री अँड फेअर तर घ्या.
सवाल ये है की
आम्ही समरी रिव्हिजन मागतो, समरी रिव्हिजन, SIR नाही, समरी रिव्हिजन, आणि जो घोळ झालेला आहे तो काढला पाहिजे.